पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
Three D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
गडहिंग्लज आठवडी बाजारातील शेतकरी आणि व्यापारी यांच्या जागेसंबंधीच्या समस्या नवदुर्गा फाउंडेशनने मुख्याधिकारी श्री संजय गायकवाड यांच्यापर्यंत पोहोचविल्या होत्या.
एवढा एवढासा कुठे बाजू देऊ नका, म्हणजे ही लोक दुसऱ्या गावात साहेब पाच पाचशे रुपये गाड्यांचे देऊन येतात, त्यांचा एक दिवसाचा निदान पाचशे रुपयाचा तरी व्यापार होऊ देत. किती बाजारपेठ गडहिंग्लजची कमी झाली बघा.
नाही हो, आमचा विरोध नाही.
जागा वाढवून द्या ना, किती गडहिंग्लजला जागा आहे, पुढंपर्यंत जागा आहे, पैशामध्ये बसून त्यांनी विकायचं काय आणि खायचं काय सांगा.
द्या ना प्रत्येकाला जागा तिथं.
ह्याच्या पावत्या पण आहेत. किती बाजार भरायचा, फुल बाजार होता ना, लोकच येणं झाले.
या समस्यांच्या निराकरणासाठी रविवारच्या आठवडी बाजारात स्वतः मुख्याधिकारी यांनी बाजारात फेरफटका करून या समस्या जाणून घेतल्या.
पंचवीस तीस वर्ष झालं तिथं बसला जागाच नाही. कसं कसं एक दिवसापासून बसला तिथं, आता एक जण बसला, एक जण मोकळं उभा.
आणि ह्याच्यात वाट पाच फुट पाहिजे म्हणतात दुकानावर, त्याला पाच फुट.
मला मला पंधरा फूट जागा होतं, दोनशे रुपये पावती होतं. आता सहा फूट जागा आहे, पावती तेवढंच आहे. म्हणजे सहा फूटवर तिघं जण उभारलं तर काय, दोघांना उभारला जागा नाही.
कुठल्या गावात येत आहे? कसं आहे, इतकं वर्ष कधी गडहिंग्लजकरांना प्रॉब्लेम
कसं आहे
आणि एवढ्यामध्ये एवढ्यामध्ये होत नाही.
मला इथं म्हटल्यानंतर पोलिटिक्स बोलून बाकीच्यांचं काय?
त्यांचा तेवढा तरी व्यापार व्हायला पाहिजे.
गडहिंग्लज आठवडी बाजारामध्ये जागेच्या अभावी गेल्या दोन आठवड्यांपासून यांच्या येण्याच्या संख्येवर खूपच परिणाम झालेला दिसून आला. त्यामुळे नगरपालिकेचेच नुकसान होणार आहे. याकडेही लक्ष देणे गरजेचे आहे.
पहिलं ठेवले होते तसं ठेवावं. नो एंट्री फोर व्हीलर गाड्या इकडनं सोडू नये. व्यापाऱ्याला बसायला जागा मिळत नाही, व्यापार होत नाही, धंदा होत नाही आणि अडचण होते. रस्त्याला फोर व्हीलर गाड्या दारासमोर लावत्या दुकानाच्या समोर, मग व्यापार होत नाही.
इथे सगळे कपड्याचे ते लावत होते, टेडी बिअर कपडेवाले सगळे लावायचे रविवारचे, ते पण बंद झाले तिकडे. काय एवढं कमी झालं वाटतंय?
ते परवडलं नको, लय सगळ्याच जास्त वाढलंय हो.
हा,
ते बस चार्ज चार्ज इथं व्यापार कमी व्हायला लागलाय.
व्यापार कमी व्हायला लागलाय.
होय, हो.
कशामुळे कमी व्हायला?
यायलाय खानापूरचं लोक सगळं हो, भाजीपाला.
यायला नाहीत. दुकानदारांना असं रस्त्यावर फेकलेलं सगळं.
आणि यांना माल आणायला त्यांनी साहेब पाचशे रुपये आधी त्यांना गाडीचेच द्यायला लागतात. तेवढा तरी त्यांचा व्यापार व्हायला पाहिजे. त्यांनी जर एवढंच साहित्य आणलं तर त्यांनी कसं करायचं?
त्यांना मी वाट पाहिजे, त्यांचं त्यांचं जागा आहे.
त्यांना पण रस्ता पाहिजे.
कसं व्यापार करायचा सांगा? काय मोठं व्यापार नाही बघा.
पाच फूट लावत होतं, त्यांनी तीन फुटावर लावतात. पाच पोती विकणारा दोन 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 किलो दोन पोती विकायला लागला तर एक दिवसभरात शंभर दोनशे पगार पडणार. त्यांचा येण्या जाण्याचा खर्च पाचशे रुपये आहे आणि दोन तीनशे रुपये मिळून काय करायचं असं आहे. दोघं होते तिथे चौघं बसवलेत, असं प्रॉब्लेम झालाय. लांब लांबून येतात. एका वर्षी आता वीस एक वर्ष, वीस तीस वर्ष आम्ही बाजार करतो, धंदा करतो, व्यवस्थित सगळं चाललेलं आहे.
बाजार वाढला पाहिजे, कमी व्हायला नाही पाहिजे.
हा. हा, बाजार वाढला पाहिजे. याचा इफेक्ट निगेटिव्ह इफेक्ट व्हायला की व्यापारी कमी व्हायला लागलेत.
रविवारचा एकच दिवस असतो, या रविवारी तेवढं त्यांना सोयीस्कर जागा करून द्यावी एवढी विनंती आहे आमची.
मुख्याधिकारी श्री संजय गायकवाड हे या समस्येवर नेमका कोणता तोडगा काढतात याकडेच आठवडी बाजारातील शेतकरी, व्यापारी आणि तमाम गडहिंग्लजकरांचे लक्ष लागून राहिले आहे.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.
गडहिंग्लजमध्ये लोकांची अडचण समजून घेणारे साहेब आम्ही पहिल्यांदाच पाहिला.
पॉझिटिव्हली करूया.
हा, पॉझिटिव्ह करा.